हा गावाच्या. आता पाप आणि पुण्य काय आहे हे तुम्हाला बऱ्याच जणांना वाटतं मंदिरात गेलं म्हणजे पुण्य होतं आणि बाहेर असं कुठं तरी गेलं तर पाप होतं, असं कोण तुम्हाला सांगितलं? मंदिरातच जावं लागतं पुण्य करण्यासाठी असं काही नाही, लक्षात ठेवा. एक अभंग आहे, करिता परोपकार त्याच्या पुण्या नाही पार, करिता परपीडा त्याच्या पापा नाही जोडा, लक्षात ठेवा. अरे आयुष्यात एखाद्या तहानलेल्या माणसाला पाणी पाजणं हे देखील पुण्याचं आहे काम म्हणून सांगितलंय, लक्षात ठेवा. आता तुम्ही ट्रेनिंगला येत होतात, एखादा माणसाला माहिती नव्हतं पण त्याला घेऊन आलात व त्यानं दिवसभर ऐकलं, ऐकल्यानंतर त्यानं आपल्या मनांतकरणातला विचार बदलून गावासाठी काम करायला लागला, ते देखील पुण्याचं काम आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी पाप आणि पुण्याची व्याख्या खूप सुंदर सांगितली आहे. ते म्हणतात, खरे काम निष्काम करू ग्रामसेवा, झटू सर्व भावे करू स्वर्ग गावा. अरे जे माणसं गावासाठी काम करतात ना ती पण स्वर्गाला जाऊ शकतात असं त्यांनी सांगितलंय. मी तुम्हाला आजही सांगतोय, वाल्या कोळ्याने केलेल्या सात रांजणांचं पाप जर एक नारद मुनी भेटल्यावर धुवून जाऊ शकतं, तर तुम्ही आम्ही माणसं आहेत, तुम्ही तर एक रांजण पण पाप केलेलं नाही माहिती असावं. तुमचं पाप धुण्यासाठी जगात आणि कलियुगात आता सध्या दोन गोष्टी शिल्लक आहेत. एक मी तुम्हाला सांगतोय, आजपर्यंत तुमच्या आयुष्यात काय झालंय मला माहिती नाही. तुम्ही म्हणतात ना, जुने जाऊ द्या मरणा लागुनी, जाळूनी किंवा फुंकुनी टाकू, सावध ऐका पुढले हाका. मी म्हणतोय ना, पुढच्या काळाच्या हाका तरी ऐकून तुम्ही आजपर्यंत काय झालंय हे सोडून देऊन नवीन जगाच्या प्रवासासाठी निघालं पाहिजे, लक्षात ठेवा. आणि तो प्रवास तुम्हाला करायचा आहे का, तुम्हालाच का करायचा आहे, त्याचं कारण एक आहे, समाजामध्ये तुम्ही एक आदर्श व्यक्ती म्हणून काम करता. आणि एक आदर्श व्यक्ती म्हणून एक आशांचं एक स्वतःचं अस्तित्व आहे, अंगणवाडी ताईचं अस्तित्व आहे, सरपंचांचं अस्तित्व आहे, भाऊसाहेबाचं अस्तित्व आहे स्वतंत्र. आणि म्हणून आम्ही माणूस म्हणून जन्माला आलो तर माणूस म्हणून तरी मरू आमच्या कार्याच्या माध्यमातून. एवढा जरी विचार केलात ना तर एक इथं बसलेले अजून बऱ्याच जण वाटतं आम्ही आशा आहेत, आमच्यानं काय होणार आहे, आम्ही आमचा छोटा घटक आहे. पण एक लक्षात ठेवा, कामे सर्वची मूल्यवान त्याची योग्यता समसमान. काम छोटा असो की मोठा असो, फक्त ते काम आहे म्हणून जर केलं ना तर मला वाटतंय त्याच्यात पण परमेश्वर भेटतो, लक्षात ठेवा. सावता महाराजांना विचारा, सावता महाराजांनी देव कशात बघितला? कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी म्हणले त्यांनी. अरे जगाचा मालक माझ्या भाजीपाल्यामध्ये मला दिसतो, हे कोण म्हणताय? सावता महाराज म्हणतायत, लक्षात ठेवा. आम्ही बघा सेना नाही महाराजांना विचारलं देव कुठं आहे, आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक म्हणले. मी जे कटिंग करतोय ना मला त्याच्यात देव दिसतोय म्हणून सांगितलं, मला पांडुरंग दिसतोय म्हणून सांगितलं. भक्त प्रल्हादाला विचारलं होतं देव कुठं आहे, त्यांनी सांगितलं खांबात पण आहे, जळी स्थळी काष्टी पाषाणी देव आहे म्हणून सांगितलं. तसं माणुसकी हे प्रत्येक माणसामध्ये असते, फक्त तो माणूस माणसाप्रमाणे वागत नाही. म्हणून आम्हाला मानसा मानसा कधी होशील माणूस, तो प्रवास मला तुम्हाला पुढच्या एक तासात सांगायचा आहे. आणि म्हणून तुम्ही सगळे हा प्रवास कराल यात.